अरे, किती पाऊस येऊन द्या, काही होऊन द्या, पण माऊली सगळी वारकरी चालत पंढरपूरला जाणार. भिगवणकर. अरे वा वा, बघा जवळची ओळखलं का? अरे वा, मस्त, thank you बर का. नाही, असू द्या. होय, अरे वा, किती नंबर दिंडी? नंबर नाही, आपलं सुरुवात केली म्हणायचं. 40 वर्ष झालं दिंडी. किती लोक आहेत दिंडीत? काय आहे, बरेच लोक आहेत राव, मग लय लोक आहेत. बघा, स्पेशल दिंडीत असं. तुम्ही कुठलं? अकलूज करत बघताय म्हणायचं. असं द्या. अरे वा, मस्त. बघा, अकलूज करायची होय ना? आवाजावरून ओळखले का? अरे वा, मस्त. बघा आमची. अरे वा, भिजल्यात भिजल्यात, जमल्यात. ह्या माऊलीचं बघा कसं चाललंय. हा, भिगवणचे सगळे ये ना घेऊन. हा, किती पाऊस येऊन द्या, काही होऊन द्या, वारकरी थांबत नाही. हा, कुठे नाही. चला, thank you, धन्यवाद धन्यवाद. चला, या या या, असू द्या, बाय बाय. ठीक आहे, नक्की भेटू. इकडे ही माऊली बसली तिथे सगळी निवांत, दमल्यात, थकल्यात. हाय इथं म्हणजे बरं आहे, स्वच्छ आहे म्हणून तरी इथं बसायला गावलं. आणि थांबा, इकडं चहा पिऊ जरा, थांबा, तुम्हाला दावतो. आणि लाईक करा आणि फॉलो करा बरं का. काय म्हणतं? अरे वा, माहिती की मामा पुढे इथं मामा भाची. अरे वा, तुम्ही कुठली गँग आहे सगळी? कुठं गाठ पडली होती? कुठं वारीतच पडली होती का?
काल फोन कोणी केलता, कुठं आला म्हणून?
अजो, तुम्ही केलता होय? बघा, योग लागतो. पडली का नाही गाठ? पण नशीबच लागत. असं दे. आता पोच का प्रस्थान फक्त डायरेक्ट पंढरपूर. हा, काय माऊली काय म्हणते?
काय नाही बघा.
मामा मामा, किती वर्ष झालं वारी करता? खरं ते दुसरं वर्ष आहे.
यांच्या बरोबर आलो पहिले, माऊली बरोबर झाला, आता तुकाराम महाराज.
असं आहे का? बर बर. ही Ravi Shinde चॅनलला येईल. Ravi Shinde, हा, खरं तेच Ravi Shinde येईल. असं द्या, मस्त वाटलं. आता पाऊस बंद झाला, लय पाऊस झाला. सांगा सांगा, बघणाऱ्यांना सांगा काय आहे पंढरपूर.
शिंदेला फॉलो करा.
हा, फॉलो तर करा, पण पंढरपूरच्या वारीचं काय?
मोर्चावारी जाऊन अशीच गाठी घेऊ.
हा, बर, नक्की भेटू. चला चला, धन्यवाद, thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा बघा, आव किती वेळ लागते ती ना तुम्हाला सांगा. तरी मी स्टँड धरा नाही का धरा नाही माहिती का? स्टँड धरलं ना, सगळा फोकस माझ्या येतोय, प्रत्येक जण लागतंय. काय बाबा, कस काय पाऊस पाऊस?
हे काय, हे अंगाव घेतले का रे?
पांघरून घेतलंय. कुठलं गाव आहे काय जण?
निमगाव केतकी.
अजो,
तालुका.
निमगाव घेत की आमच्या जवळच आहे तुम्ही. शिंदेवाडी काजड बोरी.
मग काय एका तालुक्यातले आपण.
असत की तुम्ही ओळखलं असं ते ओळखलं महाराजांनी ओळखलं असं ते बरं झालं. पोच का वारी प्रस्थान? बर बर, असू दे पण मस्त. Thank you. तुमची पोच का प्रस्थान?
आपण देहू ते पंढरपूर.
डायरेक्ट.
डायरेक्ट 40 वाऱ्या झाल्या.
अरे वा वा वा, मस्त, वा वा वा, मस्त मस्त.
नाद करायला नाही.
नाद करायचा नाही हा. चला, असू द्या असू द्या. चला चला, मस्त वाटलं का हो? चला, जय हरी जय हरी. टाटा टाटा, बाय बाय, खतम. होय, टाटा टाटा, बाय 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 बाय. काय चाललंय वारकऱ्यांचा एक माहोल धावतोय. जय हरी.
जय हरी माऊली.
कुठलं गाव काय तुझं?
आम्ही अकलूच आहे.
अयो, अकलूच कर अकलूच कर. आम्ही इंदापूरकर. हा हा, मग काय जवळ आले.
जवळच आहे.
हा.
पावसात वारी म्हणल्यावर किती आनंद वाटत असेल.
बर, ही आनंद हाय का गाड्या हाय का काय टेन्शन?
आला आम्हाला तर इतका आनंद वाटतो.
भरपूर आनंद.
भरपूर आनंद.
पाऊस एवढा झाला तरी काय टेन्शन नाही.
काय सुद्धा टेन्शन नाही.
काय टेन्शन?
नाही नाही, अजिबात नाही.
काही टेन्शन नाही. खायला हाय.
भरपूर आहे.
सगळ्या जिथली तिथं हाय.
जागजागेला आहे.
असं दे, ओके. काय मावशी भिजला माऊली बया, कसं व्हायचं, कमाल झाली. कुठलं गाव? अयो, मग आपण एकाच तालुक्यातलं. बघा, तालुक्यातली जवळची माणसं भेटायला लागली तिथे. केदारनाथ, अरे वा, तुम्ही म्हणजे बघितलं हो. अरे वा.
मी दौंडचा आहे, कडेटांचा.
होय का? बर, बघताय म्हणायचं.
व्हिडिओ बघतो तुमच्या मिसेसचं, मसाल्याचं कंपनीचं.
हा हा, बरोबर बरोबर.
रवी भाऊ.
हा हा, अरे वा, thank you बरं का ओळख दिली. बघा बघा, जय हरी जय हरी जय हरी, रामकृष्ण हरी. पाऊस लागतोय हा. तुमचं गाव कुठलं काय? पंढरपूरचं. आता डायरेक्ट पोच, किती हाल होऊ द्या, काय होऊ द्या, वारी पोच करायचीच.
व्हिडिओ भरपूर बघितले तुमचे.
काय बोलताय? अरे वा, म्हणजे बघितलं. बघा बघा मित्र, होय ना?
मस्त ते तुमचे व्हिडिओ.
होय ना? बघा मित्रांनो, किती लोक ओळखतात. तुम्हाला वाटत असेल हे व्हिडिओ संपूर्ण बघा, प्रत्येक क्षणी माणूस दिसतो ओळखीचा, म्हणजे हाय तेवढी तेवढी लोक.
भरपूर बघितले तुमचे.
होय ना?
परत सगळ्या ह्याच्यावरच असतात ते.
असतात असतात असतात. तुम्ही सगळे मित्र मित्र. अरे वा, मस्त. Thank you ओळख दिल्याबद्दल. Thank you thank you. असं नाही. नमस्कार. बारामतीकर. तुम्ही कुठलं?
आयो बघा, आणि काय भानगड झाली, सगळी जवळचीच माणसं हे व्हिडिओ मध्ये आली तिथे.
तुमचा काय व्हिडिओ बघितला होता घरनं निघताना.
बघितला होता का? बघा, म्हणजे वारीत सुद्धा आपली माणसं व्हिडिओ बघते ते. सगळ्यात महत्वाचा विषय होय, सगळ्यात महत्वाचा. पाऊस येऊ काय हो, आता जागा पोहोच का प्रस्थान? प्रस्थान, कारण प्रस्थानाला बी बरेच लोक असतात.
असतात असतात.
असते ते. आणि काही नाही, एकदम मस्त चहा पाणी जेवण सगळं हाय जिथले तिथं. अरे वा, thank you. चला आता पुढं थोडं घेतो. चला, जय हरी, जय हरी, जय हरी. कुठलं गाव माऊली? जालन्याच आहेत का? बर, बघा जालन्याचे ते. मस्त. काय पावसात कस काय हालबिल काय? बघा, म्हणजे मजा असती, हालबिल काय नसतंय.
आम्ही
देवगावचं. तुम्ही देवगावचे? अरे पैठण लांब नाही आले की. किती वर्ष झालं वारी करताय काय मग?
वारी बऱ्याच दिवस करतो.
बरं दिवस झालं. मस्त मस्त, छान. <laughs> काय म्हणता?
काय नाही, मस्त.
मस्त.
लातूर तालुका.
लातूर का? अरे वा, पाऊस येतोय हा. तुम्ही कुठल्या माऊलीला शांत बस? संभाजीनगर. अरे वा, मस्त. ह्या माऊली कुठल्या आहेत? तिकडलेच का? संघ दिसतात सगळे हा. बर बर, सगळे आता चहाला थांबले. थांबा, इथं हे का बसलेत हे तुम्हाला महत्वाचं धावतो.
आमच्या माणसाला दावा पाहिला कुठे बी विसरतोय माणूस ह्यो.
कसं काय विसरतोय माणूस?
म्हणजे काय व्हायला लागलं की ध्यानात राहत नाही.
पाय दुखत आहे काय?
नाही, हे
ही सरते नाही नाही, तीच राहायचं नाही.
खंजिरी गाव आमचं सोलापूर.
कुठलं गाव आहे? सोलापूर आहे का? तुम्ही सोलापूर दोघच आले. बर बरं आहे, बरं आहे. आपलं लय गँग नको.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. काय म्हणता, कस काय?
सिरियल बंद केले का काय जरा आता?
अजो बघा, सिरियलच बघितली गड्या. म्हणजे बरं ओळखलं माऊलीने, बरं ओळखलं.
आवाजावून पुन्हा ओळखलं.
होय ना?
पूर्ण सिरियल बघितलेला मी A to Z ते.
होय ना? कुठलं गाव?
परभणी.
परभणी. बघा, परभणीचे फॅन म्हणजे किती गावातली अशी लोक भेटते तिथे.
हा.
खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
इथलं हे
तुम्ही बी सगळी एकाच
होय, बहिणीच्या डोक्याला ताण.
नाही ना, आम्ही इंदापूर सरडेवाडी.
लय मोठं,
बहिणी राहुल
लय मोठं दोन बहिणीच्या डोक्याला.
हा, आहे का नाही? पूर्ण बघितलं आहे ते.
होय ना?
हो हो हो.
अरे वा, मस्त वाटलं.
हा.
तुम्ही आमच्या गावात शेजारचं, आम्ही काजडबोरी शिंदेवर.
मग बेलवाडी मी जामदार जामदार कंपनी.
हा, मग आपण जामदार. बघा, आपल्या आमच्या बांधकरीच म्हणायचं.
हा, बांधकरी.
असं द्या.
आम्ही दिवसा एवढे आहेत.
असं आहे का? बर, जाग्यापर्यंत किती वर्ष बा वारी बाबा?
ही वय आता इकडून दुसरं वर्ष आहे.
हा, बर.
माऊलीच्या सोहळ्यामध्ये 36 वर्ष पायी चाललो.
वा, 36 वर्ष.
हो.
लय दिवस झालं वारी करताय. बर,
दोन दिंड्याचा इना चलीला 24 वर्षे.
होय ना? बघा, म्हणजे सुट्टी
हा, ढमढेरे तळेगाव बरं का, तिथला 144 नंबरचा विना चलीला आहे.
तरी गो. बर, बघा,
गेल्या वर्षीपासून जरा गुडघे साथ देईन म्हणून इकडे आलो आता.
असं आहे का? बर, इकडे गर्दी कमी राहते जरा, तिकडं माऊलीला लय गर्दी असते, हाय का नाही?
हा हा, इथे गर्दी कमी राहते.
असं द्या, असं द्या.
घ्या, ह्यांचं घ्या.
तुम
हिंमत राहिलं की.
इंदापूर.
इंदापूर का? तुम्ही बेलवाडी आणि तुम्ही इंदापूर.
आम्ही इंदापूर हा.
तुम्ही इंदापूर. तुम्ही नसताना मला ओळखत.
नाही नाही, ओळखत.
आईला जालन्याची माणसं ओळखते तिची.
पण आपली कधी पर्सनल नाही कधी.
बर, असं द्या आता. Ravi Shinde लिहा, हे येऊन जाते त्याच्यात. Ravi Shinde लिहिलं की येतंय. काय पोच करणार जाग्यावर वारी?
हा, वारी पोच.
पोच का प्रस्थान आहे नुसतं?
नाही नाही नाही.
पोच. अरे वा, मस्त पोच. तुमचं कसं?
गावाला म्हणजे आपल्याला लावू नीट व्हायचं.
येणार की, तुमचं गेलं.
गेलं का?
चाललंय.
अजून करून लाव.
लावणार की. होय होय. माऊली, कुठलं गाव?
करमाळा.
करमाळ्याचं काय? बर, तुम्ही सगळे दिसताय. तुम्ही कुठलं? संभाजीनगरचे का सगळे? संभाजीनगर. दमले काय तुम्ही? हा? पाय दुखत आहेत हा? बघा, पण वारकऱ्यांचा रुबाब काय आहे तुम्ही फक्त बघा. हा फोन आहे, जॅकेट आहे, परस आहे, सगळं एकदम जिथले तिथं आणि पाहिजे तसं. होय, असू द्या. सगळे बघा आता. तुम्ही कुठलं गाव काय जण? जळगावचे आहेत का तुम्ही सगळे? संभाजीनगर, सगळे संभाजीनगर. ओके, मस्त. काय झालंय इथं? चहा आहे इथं, चहा आहे मित्रांनो. चहा वाटप चालू आहे. कुठल्या मंडळातर्फे काय जण?
काय नाही आमचं.
मग?
आमचं मंडळ वगैरे काय नाही.
पर्सनली आपलं कोण पण करतं एवढं दान?
सगळे मित्रमंडळ.
मित्रमंडळ. बर, बघा, चहा वारकऱ्यांसाठी. वारकरी तिकडून चालत येत येत इथं आणि ज्यांना चहा प्यायचा आहे पावसात त्यांनी लगेच चहा. अण्णा भेटलं, अण्णा भेटलं बाबा.
आज लय उशिरा गाठ पडली.
आयला पण गाठ पडली, ह्याला किंमत आहे. आज तुम्ही आल्यामुळे तिथे.
मी आल्याबरोबर आला नाही का?
हा, मग काय, ते म्हणलं अण्णा बी गेले त्याच्यावर बाबा तिकडे आल्यावर मग मी पुण्यात येईन.
मी उद्या घरी जाणार आहे की त्याला मला.
हा, येईल की मग तुम्ही कोण कोण आहे?
माऊली, चहा घ्या.
दोघ जण. बघा बघा, अण्णा बी भेटलं दीपकराव बाप्पा. कोण कोण ओळखतं सांगा. घ्या चहा, चहा घ्या आता. नाही नाही, चहा प्यायचाच घ्या. ते दावायचंय मला चहा. बघा, आणि ही नजारा मित्रांनो पालखीतच बघायला आहे, कुठं बी नाही, किती बी होय. तुम्ही कुठलं गाव? पंढरपूरचे आहेत का? पंढरपूरचे आहेत. ही तुम्ही कुठं? जालन्याचे आहेत काय? बर, असू दे. जालन्याची ती सगळी. इकडे ही चहा वाटप चाललेलं आहे मस्त. मग इथनं आतमधून आहे ना असं बनवून आणते ती. असं दे. चालली वारकऱ्यांची सेवा चालली इकडं. हा का, ह्या साईडला पातेले बघा, इकडं पलीकडं मोठाली पातेली.
एकदम मस्त चाललंय. किती वर्षापासून सेवा चालली काय जुनी? 10 वर्ष झालं का वारकऱ्यांसाठी खास? वा, मस्त. बघा, वारकऱ्यांच्या सेवेसाठी अशी चाललेलं आहे. इथं भरून ठेवते ती मस्त मध्ये आणि पलीकडं नेऊन देते ती. इथं पाणी बी आहे, पण आता ताण काही लई लागा नाही पावसामुळं. असं आहे, असं नाही. हे काय भरपूर पाणी, चहा, काय कमतरता नाही. अण्णा गेलं काय बरं?
गेले अण्णा, गेले.
गेले होय, बर जाऊ दे. असं हा घेतो की, थांबा, हिडिओ संपल्यावर डायरेक्ट. थोडं चाललंय आता.
लाईव्ह का माऊली?
नाही, लाईव्ह नाही घेतलं, पण डायरेक्ट काढतोय.
डायरेक्ट काढताय का?
हा, direct.
Live घेतला असता माऊली.
नाही, लाईव्ह क्वालिटी खराब होती, क्लिअर दिसत नाही लाईव्हला. रेंज, नेटवर्क जरा गर्दीमुळे कमी पडतंय.
रेंजचा प्रॉब्लेम येतो कधी.
हा, त्याच्यामुळे. नाही तर लाईव्हला तर काय तुफानच.
कसं टाकणार तुम्ही?
ही Ravi Shinde चॅनलवर.
Ravi Shinde channel.
हा, आपल्या जवळजवळ 1 लाख फॉलोअर पुढे येतं.
युट्यूबला?
हा, युट्यूबला, इन्स्टाला बी येणार, फेसबुकला बी येणार. चौकड 1 लाखाच्या पुढे आहेत. हा, आणि भरपूर लोक बघते ते युट्यूबला बी Ravi Shinde परते. हा.
योगेश शिंदे तुमचे भाऊ.
बावकी बघा. आम्ही इंदापूर, बारामती, बारामतीचा आम्ही. मी 10 वर्ष झालो वारी करतो, 10वी वारी.
एक नंबर माऊली, तुमचे भाऊ
1,06,000 इंस्टाला, 1 132 फेसबुकला बी आहेत 76.
माऊली, चहा घ्या माऊली.
फोन आला आणि चहा पितो आता. मित्रांनो, आता बंद करतो. या गोष्टीवर सगळ्यांनी लाईक करा आणि फॉलो करा. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. चला, ओके, बाय बाय. मस्त चहा लागला.